dhananjay munde एकेकाळी बीड जिल्ह्यातील लोकांसाठी आशेचा किरण मानला गेलेला नेता, राष्ट्रवादी काँग्रेसचा तेजस्वी चेहरा, सत्तेच्या गाभ्यात आपलं स्थान निर्माण करणारा, पण आज मनशांतीसाठी इगतपुरीच्या निसर्गरम्य डोंगरांमध्ये ध्यानधारणेला लागलेला माणूस. हा प्रवास काही क्षणात घडलेला नाही. हे बदल एका मोठ्या कलाटणीचे परिणाम आहेत. काळाच्या ओघात धनंजय मुंडेंच्या नावाभोवती आरोपांचे, वादांचे आणि संशयाचं मोठं वादळ उठलं. जेव्हा समाज सुधारणेच्या, गरिबांसाठी झटण्याच्या आणि राजकीय बदल घडवून आणण्याच्या घोषणा दिल्या जात होत्या, तेव्हा त्या घोषणांच्या आडून जमीन बळकावण्याचे, महिलांवर अत्याचाराचे, फसवणुकीचे आणि फसव्या व्यवहारांचे धंदे चालू होते. पूस तालुक्यातील अंबाजोगाईजवळ बलखंडी देवस्थानची शासकीय जमीन अधिकाऱ्यांच्या संगनमताने खोटी खरेदी केल्याचा आरोप त्यांच्यावर झाला. मरण पावलेल्या व्यक्तीच्या नावावर संमतीपत्र करून जमीन नावावर घेण्याचा प्रकार म्हणजे सरकारी यंत्रणेला आणि सामान्य जनतेच्या विश्वासाला दिलेला करारा तमाचा चपराक होता. ज्ञानोबा बोईनवाड या मृत व्यक्तीच्या नावावर 2010 साली जमीन खरेदी करण्यासाठी खोटी कागदपत्र तयार करण्यात आली. हा फक्त गुन्हा नव्हता, ही नियोजनबद्ध राजकीय लूट होती. प्रशासनाशी संगनमत करून सामान्यांची जमीन स्वतःच्या नावावर करणे म्हणजे लोकशाही व्यवस्थेची उघडपणे चेष्टा होती. शुगर मिल्सच्या नावाने घेतलेली 3 हेक्टर 12 गुंठे जमीन हा दुसरा मोठा घोटाळा. जगमित्र शुगर मिल्ससाठी त्यांनी रोख 10 लाख रुपये आणि 40 लाखांचा धनादेश दिला, पण तो चेक वटला नाही. वरकरणी हा व्यवहार व्यावसायिक वाटला, पण आतून तो खोटा होता. व्यवहाराला पारदर्शकतेचा लवलेशही नव्हता. लोकांनी विश्वासाने पैसे गुंतवले, पण त्यांना मिळालं काय? न फेडलेली आश्वासने आणि तोट्याचा डोंगर. ही एक व्यक्तीची फसवणूक नव्हती, तर संपूर्ण ग्रामीण जनतेच्या स्वप्नांची झालेली राख रांगोळी होती. त्यांच्या खासगी आयुष्याची परिस्थिती ही कमालीची अस्थिर होती. पत्नी करुणा मुंडे यांनी थेट कौटुंबिक हिंसाचाराचा आरोप केला. एखादा माणूस जेव्हा घरात अपयशी होतो तेव्हा समाजातही त्याचं खोटेपण दिसू लागतं. आणि त्याच वेळी जानेवारी 2021 मध्ये गायिका रेणू शर्माने बलात्काराचा आरोप केला, ज्याने संपूर्ण maharashtra हादरला. पुढे ती तक्रार मागे घेतली गेली, पण समाजाच्या मनात निर्माण झालेला संशय कायम राहिला. अशा प्रकारच्या गंभीर आरोपांमुळे एकेकाळचा तेजस्वी नेता संशयाच्या सावलीखाली येऊन बसला. याच साखळीत संतोष देशमुख हत्या प्रकरण आलं आणि त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यांच्या जागी छगन भुजबळ यांना मंत्रिपद देण्यात आलं आणि त्यामुळे धनंजय मुंडेंची नाराजी अधिकच वाढली. एकेकाळी ज्यांनी पवार कुटुंबाशी आपले संबंध मजबूत करून सत्तेच्या उंबरठ्यावर पाय ठेवला, त्यांच्यावर आज अशी वेळ आली की त्यांनी सगळं मागे सोडून स्वतःला निसर्गात आणि शांततेत झोकून दिलं. डोळ्यांवर शस्त्रक्रिया, त्यानंतर झालेला बेल्स पाल्सी हा दुर्मिळ आजार आणि त्यात राजकीय, वैयक्तिक, सामाजिक आरोपांचं प्रचंड ओझं, या सगळ्याचा परिणाम म्हणून त्यांनी इगतपुरीच्या विपश्यना केंद्रात जाऊन स्वतःला लांब ठेवलं.
सततच्या संघर्षाने थकलेला माणूस जेव्हा कोणालाही दोष न देता फक्त शांततेच्या शोधात निघतो, तेव्हा तो स्वतःच्या अंतरंगाशी संघर्ष करत असतो. पण इथे प्रश्न असा आहे की हे आत्मचिंतन खरंच पश्चातापातून आहे की राजकीय पुनरागमनासाठीची एक योजना? कारण जे आरोप धनंजय मुंडेंवर झाले त्याचं गांभीर्य असामान्य आहे. जमीन घोटाळा, खोट्या कागदपत्रांचा वापर, बलात्काराचे आरोप, कौटुंबिक हिंसाचार, सार्वजनिक धनाची लूट हे आरोप केवळ वैयक्तिक पातळीवरचे नव्हते, तर राजकीय, सामाजिक आणि नैतिक जबाबदारीला बाधा देणारे आहेत. ते ध्यानधारणेत गुंतलेले होते, पण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात अनेक प्रश्न आहेत. हे ध्यान मनशांतीसाठी आहे की कायद्याच्या चौकटीतून सटकण्यासाठी? हे मौन आत्मचिंतनाचं होतं की नव्या राजकीय भूमिकेची तयारी? जेव्हा एखादा माणूस सत्तेच्या लालसेने आपल्या माणुसकीचा विसर घेतो, तेव्हा शेवटी त्याला मौनातच आश्रय घ्यावा लागतो. धनंजय मुंडेंचा हा प्रवास एकेकाळच्या आशावादाच्या उंबरठ्यावरून आरोपांच्या अंधारात गेलेला आणि आज ध्यानाच्या सावलीत विसावलेला म्हणजे आधुनिक राजकारणाचा आरसा आहे, ज्यात जनता फक्त प्रेक्षक असते आणि नाट्य सत्तेच्या पडद्यामागे घडतं. करुण करुण भागले आणि विपश्यनेला लागले हे शीर्षक केवळ कवितेसारखं वाटतं, पण त्यामागे लपलेली कहाणी महाराष्ट्राच्या राजकारणातल्या एक अत्यंत धक्कादायक वास्तवाची साक्ष देणारी आहे. प्रश्न एवढाच आहे, ही करुणा संपली का की अजून बाकी आहे? आणि ही विपश्यना खरी आहे की नव्या स्वार्थाचं नियोजन? उत्तर देण्याची वेळ धनंजय मुंडेंची आहे, पण विचार करण्याची जबाबदारी जनतेची. दरम्यान या सर्वाबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.